त्याला हात लावू देते का? तो मारते का?
नाही मारत.
<laughs> भीती वाटते यार. हॅलो गाईज, जसं की तुम्ही बघू शकता आता मी बाहेर आलेला आहे. बाहेर मी फोटोग्राफी करायला आलेला आहे. ते आम्हाला कॉलेजचं सबमिशन मागितलेलं आहे फोटोग्राफीचं. इकडे खूप सारे बैल तुम्हाला दिसून राहिले. या दोन मुलांनी नाही का बैल इकडे चरायला आणलेला आहे. ते हे दोन्ही पण मुलं खूपच छोटे वाटून राहिले गाईज. हा तो एक मुलगा तिथे आहे आणि तो मागे तिकडे एक मिनिट. तर आपण बोलूया त्यांच्याशी, थोडंसं गप्पा मारूया. एक मिनिट मी जातो त्यांच्याकडे. कुठे राहतोस? विसापूरला. कोणत्या वर्गात आहे तू? 8वी मध्ये आहे. मग तुझी शाळा वगैरे चालू नाही का रे? तुझे बाबा काय करतात?
शेतकरी.
ते त्यांना चरायला केव्हापासून आणत आहे?
मागच्या वर्षी.
हो का? याची मग तुला रोजी वगैरे देतात का?
नाही, घरचेच.
हे घरचे होत पूर्ण?
पूर्ण नाही.
मग
ते 1 2 3 माझे 5 वे, याचे 2 वे. तर मित्र मित्राचे राखतो, मग तो येते मला काम पडल्यावर.
अच्छा अच्छा, चांगली गोष्ट आहे. तू काम करते एवढ्या लहान वयात. अभ्यासाकडे पण लक्ष द्यायचं हा पण.
हो, करतो ना घरी गेल्यावर.
हां हां. एवढे बैल कसे सांभाळतात रे तुला मग? <laughs> बापरे.
उठ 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 वेलिया, उठ उठ उठ.
मित्रांनो तुम्ही बघू शकता तिथे दोन बैलांचं भांडण चालू झालेलं आहे. कसले भारी लढून राहिले ती.
काय बे?
अरे दोन्ही पण एकटक आहेत.
राहू दे राहू दे, मला घरी गेल्यावर पाहिजे. यांची रोडावरच आली होती.
अरे ते <laughs>
अडकून टाकले होते गाड्या गाड्या अडकून टाकले.
राग करतात का एकमेकांचं ते?
मित्र होतात.
हे खतरनाक काम आहे.
एक जर्सी हो, एक गावठी हो.
<laughs> शाळा चालू झाले का तुमचे?
नाही झाले ऑनलाईन नाही.
अच्छा. कुठे कुठे कोणत्या शाळेत शिकतोस?
जिल्हा कॉम्प्लेक्स कमलताई म्हणून जातो.
कमलताई मुनघाटे. हां हां हां. खालती बघून चालायचं पावसाळ्याचं, साप विंचू वगैरे निघतात. आत्ताच मला तिकडून आलो ना, साप दिसला मला. मित्रांनो तो मुलगा नाही का त्या बैलाला पकडायला गेलेला आहे. <laughs> त्यांनी त्याला सक्सेसफुली पकडलेलं आहे. तुम्ही बघू शकता. आपल्यासारख्यांना हे जमत नाही, पण बघा तो तेवढूसा मुलगा असून तेवढ्या मोठ्या बैलाला पकडला.
काय झालं रे याला?
माहित नाही, लवकर आहे मगापासून.
हो का? तुझं नाव काय म्हटलं?
चेतन.
चेतन. आणि तुझं रे?
वेदांत.
अरे वा, छान नाव आहे. त्याला हात लावू देते का तो? मारते का?
नाही मारत.
<laughs> भीती वाटते यार. अरे घाबरताय वाटते तो. हा
चेहरा खाऊन
ए मस्त क्यूट आहे रे हा.
तसं लातही मारते.
मस्त क्यूट आहे.
घरी बांधू बांधू बसल्या पाहिला.
यूट्यूब पाहिलं का? यूट्यूब तुम्ही हा व्हिडिओ टाकीन ना मी यूट्यूबवर, पाहशील का? तू दिसशील यूट्यूबवर.
सर्च का?
सर्च का artistb2 vlog म्हणून टाकशील. artistb2.
B2.
artistb2 म्हणून टाक. आर्टिस्टची स्पेलिंग माहित आहे ना तुला? सांग बरं.
स्पेलिंग
हां
बोलायचा स्पीकर.
हां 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 आर्टिस्ट माहित आहे ना? आर्टिस्ट म्हणायचा आणि मग बी, ए बीचा बी आणि मग 2. अजून तुमचे परीक्षा वगैरे झाले का मग?
नाही झालं.
नाही झाले? डायरेक्ट पास केले? कमालीचीच गोष्ट आहे की. तो का झोपून करायला रे तो?
माहित नाही कासाठी मी पकडलो होतो त्याला.
काय झालं असेल का त्याला?
हो, तोच काय काच वगैरे गल्ला असेल. ते काय चाटत आहे ना त्या घोड्याले, त्यालेच त्या दिवशी काच गल्ला होता.
हां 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 अच्छा, असू शकते मग, काय झालं असेल त्याला. व्यवस्थित बघून घे. थोडा लंगडत पण आहे बघ तो. तो बघ,
त्यामुळे असं
नाही तर त्रास आला असेल त्याला.
नाही, तसं नाही करत.
तसं नाही करा.
सकाळचीच आणली आज जसं
काही खाल्लं असेल का नाही तर?
काय का खाल्ला तू आमच्या समोर असतो. तू कुठचा बे?
मस्त आहे. हां, मी इथेच राहतो. तो बघ तो घर माझा.
हा पहिलाच का पांढरा?
हे तीन आहेत ना पांढरे, पहिला दुसरा तिसरा, तिसऱ्या नंबरचा माझा घर.
हो.
तू कुठे म्हटलं? विसापूर.
हो.
तू पण याच्याच शाळेत शिकतेस का मग?
नाही, गावच्या
मग तू गावच्या शाळेत शिकतेस?
हे पाहिजे विद्या.
तो बघ आमचा डॉगी बघ भोगत आहे बघ, ते बघ, दिसतंय का तुला? हा हो, मी इकडं आहो ना म्हणून तो भुकत आहे बघ. हा
पोळ्याच्या वेळेला, मागच्या पोळ्या वेळेला.
हा हा, तू एकदा आला होतास ना आमच्या पण घरी आला होतास पोळ्यासाठी, बरोबर आहे.
हो.
आता आठवला पाय मला. तेच म्हणलं तू पाहिल्यासारखी वाटत आहे.
ते घरवाल्यानं काही त्यांच्या घरी येतच नव्हती, इथं चिखल होता तर ते मला आणले कसे तरी पकडून म्हणजे तू ये.
हा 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 हा
तर तुम्हाला मग
तू माहिती आहे का भैया, तेव्हा आला होतास ना, तर तुला माझ्या पप्पाचे पैसे दिले ना, ते नाही का गलतीने खालते पडले. मग तुला मी पाहायला गेलो बाहेर तर तू गायबच होतास. अहो म्हणलं हा कुठे गेला. तेव्हा पाय तुझे म्हणजे ते पैसे नाही का राहूनच गेले पाय. मी पाहिलं तुला बहुत, पण तू भेटलासच नाही मग.
दुसऱ्या होता ना, चालला गेला.
नाही काय नाही करत तो. आता यावेळेस पण येशील हा पोळ्याला आमच्या घरी या. मित्रांनो हा वेदांत आहे, तुम्ही बघू शकता तो तेवढ्या मोठ्या बैलासोबत फ्रीली उभा आहे, घाबरून बिलकुलच नाही राहिला तो. हात लवकर मारेल का? <laughs> एक मिनिट हा, अरे, भीती वाटते. हे तोच घाबरताय नाही का, मारते म्हणत असेल. तुझ्या आता ओळखीचा झालाय म्हणून तुला हात लावू देते. हा बसून नाही पाय अजून.
इकडून जा ना, कसं
मग हा, भेटू नंतर, बाय.
चॅनलचं नाव काय म्हटलं?
artistb2vlog, artistb2 जरी टाकलास ना तरी येते बघ. हां हां, हा व्हिडिओ टाकीन, तू दिसशील तरी पाहिशील आठवणी ना. हां ठीक आहे मग, बाय. मित्रांनो आपल्याला एक छोटा सबस्क्रायबर मिळालेला आहे, तो बघतो म्हटलं आपले व्हिडिओज. तर त्याला मी माझ्या चॅनलचं नाव सांगितलेलं आहे, पण त्याला आठवण राहते की नाही राहत ते नाही माहीत. खूप छान वाटलं मित्रांनो त्यांच्याशी बोलून. म्हणजे ते किती म्हणजे त्यांचं कौतुक वाटलं मला खरं तर, कारण ते आता त्यांची वय खेळण्याची, मस्ती करण्याची आहे आणि ते या वयामध्ये काम करून राहिले. खूप म्हणजे अशी प्राऊड फील झाला मला ॲक्च्युली. तर तसं बघितलं तर असं मी विरोध करतो या गोष्टीला, म्हणजे लहान मुलांना खरं तर काम तर करायला नाही पाहिजे आणि त्यांना काम कोणतं द्यायला पण नाही पाहिजे. पण एखाद्याची परिस्थिती खूप वाईट असते मित्रांनो, त्यामुळे मग नाईलाजानं त्यांना मग काम करावंच लागते. तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करू शकता, त्याच्यावर मी म्हणजे व्लॉगबद्दल माहिती देत असतो, काय काय कसे व्लॉग टाकणार आहे. आणि सोबतच आता जसं माझं सबमिशन होणार आहे ना मित्रांनो, झाल्यानंतर मी माझं आर्ट चॅनल वर खूप जास्त ॲक्टिव्ह राहणार आहे. जवळजवळ हप्त्यातून 3-4 व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न नक्कीच करेन, कारण मला अगोदर माझा आर्ट चॅनल छान ग्रो करायचा आहे. व्लॉगिंग करत राहणार, कारण खूप लोकांचा छान प्रतिसाद येऊन राहिलं. खूप लोकांना माझे व्लॉग्स माहीत नाही आवडतात की नाही तर, पण बघतात वाटते, कारण <laughs> मी चेक करत असतो, मला दिसते पूर्ण डाटा, किती लोकांनी काय काय बघितले, किती वेळ बघितले, ते सगळं मला दिसत असते. तुम्हाला हा व्लॉग कसं वाटलं ते कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका.
आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.